क्या बात है. महाराष्ट्रामध्ये अत्यंत देखण्या आणि भव्यदिव्य राजभवनाची परंपरा आहे. जितकं मुंबईतलं राजभवन प्रसिद्ध आहे तितकंच राज्याची उपराजधानी नागपूरमधलं राजभवन पाहण्याजोगं आहे. नागपूरच्या राजभवनात बर्ड कॅफेचा एक सर्जनशील प्रयोग यशस्वी झाला आहे.
मोराचा आवाज, इतक्या मोठ्या संख्येनं एकत्र जमलेले पोपट, चिमण्यांचा चिवचिवाट, खारुताईचा मुक्तपणे संचार, हे आल्हाददायक दृश्य आहे नागपूरच्या राजभवनातलं. इथं बर्ड कॅफेचा यशस्वी प्रयोग बघायला मिळतोय. या कॅफेमध्ये पक्ष्यांसोबत सात बहिणी, नागतोडे असे असंख्य जीवही गुण्यागोविंदानं नांदतायत. देशातला हा पहिलाच प्रयोग असून ही संकल्पना आहे राजभवनाचे इन्चार्ज रमेश येवले यांची.
त्यांनी सांगितलं की वन सिक्स्टी फोर प्रकारचे पक्षी या ठिकाणी येत आहेत. मग आम्ही मोराचाही सर्वे करून घेतला होता. त्यावेळी एक आसपास फोर्टी फायच्या आसपास पिकॉक इथं होते. मग आम्हालाही तो प्रश्न होता की पिकॉक आले कुठून असेल. तर इथे एकदा तुम्ही नेचर क्रिएट केलं की मग किडे मकोडे याचं प्रमाण वाढून जाते, एक सायकल तयार होते. त्यामुळे हे बर्ड्स, हे पिकॉक तुमच्या गोरेवाडा आणि ह्या फुटाळा वगैरे तलावाकडनं इकडे आलेले होते. पण उन्हाळ्यात इथं फार मोठा इश्यू होता. म्हणून माझ्या एक डोक्यात संकल्पना आली की आपण बर्ड्ससाठी बर्ड्स रेस्टॉरंट, पिकॉक तर आहेच, म्हणजे पिकॉक अँड बर्ड्स रेस्टॉरंटसारखं एक डोक्यातच आलं ते आणि ते करावं म्हटलं. म्हणून मग ते स्वतःच्या पैशाने ऐंशी हजार रुपये तयार करून खर्च करून स्वतःच टाकलं.
शंभर एकरात नागपूरचं हे राजभवन पसरलेलं आहे. तलाव, सुंदर फुलांच्या बागा, कुठे धान उगवलंय, कुठे फळं लगडलेली, असा हा आकर्षक परिसर. बॉम्बे नॅचरल हिस्ट्री सोसायटीनं सर्वेक्षण केलं तर राजभवन परिसरात एकशे चौसष्ट जातीचे पक्षी आढळले. शहरी भाग असूनही राजभवन परिसरात प्रयत्नपूर्वक जपलेली ही जैवविविधता प्रशंसनीय आहे. तुषार कोहळेसह bureau report, news eighteen Lokmat, Nagpur.